हं.
ही कोथिंबीर आहे. आज उपटायला लागला आम्ही.
पूर्ण गावरान कोथिंबीर आहे.
केरकडच्या बाजाराला न्यायला दहा रुपयाला गड्डी जाते ही कोथिंबीर. ही गळलिंब आहे. ते गळलिंबू आयुर्वेदिकवर कशावर उपचार करतात. पोट दुखत असलं, मुतखडा असेल त्याचा निघून जातोय ही गळलिंबूला. त्याचा खार घालून खात्यात, जनावराला विचारतात,
मित्र मित्रांनो, हे जे मोठं आपल्याला दिसत आहे ते गळलिंबू आहे. हे खास शेतकरी आहेत, यांचा जुना अनुभव आहे की गळलिंबू हे मुतखडा जर झाला, किडनी स्टोन असेल तर याचं लोणचं करून खातात. तसेच जनावरांच्या पोटात जर काही प्लास्टिक म्हणा, लोखंड गेलं तर त्या जनावराला हे गळलिंबू चारतात की ह्या लिंबापासून, ह्याच्या पाण्यापासून किंवा रसापासून ते जनावरांच्या पोटातनं बाहेर पडतं, पाणी होऊन जातं त्या लोखंडाचं.
पाणी होतं.
तसंच मुतखडा असेल तरीसुद्धा या गळलिंबाचा फार उपयोग होतो. तो जी काही स्टोन आहे किंवा दगड आहे तो विरघळून लघवी वाटत तो बाहेर पडतो. म्हणून गळलिंबू हे अतिशय आयुर्वेदिक आणि चांगल्या प्रकारचं शरीराला पोषक असं गळलिंबू आहे. हे पहा किती मोठं फळ आहे. हे पहा, अनंत रोगांवर चालणारं किंवा अनेक रोगांवर चालणारं एकच औषध म्हणजे गळलिंबू. मित्रांनो, हा लसूण आहे, हा राजमा आहे. हे पहा, या ठिकाणी बाकीचं माळव आहे, मुळा वगैरे. आणि हे पहा, शेतकऱ्यांना गरम होऊ नये म्हणून शासनानं पंखा लावून दिलाय, पवनचक्की बसवलेली आहे. मित्रांनो, ही पहा गावरान कोथिंबीर आहे.
कोथिंबीर आहे ही. आता आज बघा तर हात घालायचं चाललं ही हात
चलतंय.
हात झालं.
हे बघा मित्रांनो, ही हादग्याची फुलं आहेत.
मोठ्याने बोला जरा.
हे हादग्याची फुलं आहेत. हे बघा, हे हादग्याचं झाड आहे. अतिशय उत्कृष्ट चव येते ह्या हादग्याच्या फुलाची.
डायबिटीला चालतो
हे शुगर डायबिटीज ज्याला आहे त्याला अतिशय चांगलं आणि आयुर्वेदिक औषध आहे.
तुला आणि सांगा.
हे बघा,
ही काळी कोयरी म्हणते त्याला, ही काळ्या कोयरीचं येईल काळी कोयरी, लय भाजीला भारी, मटणाच्या वरची भाजी होती ह्याची.
मित्रांनो, बापूचं असं म्हणणं आहे की ही जी काही काळी कोयरी आहे, हे बा, ही अनेक बऱ्याच लोकांना माहीत नाही की ही भाजी किती आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक भाजी आहे.
बाजारात गेल्यानंतर ह्या भाजीला एवढी मागणी आहे की बसूस तर ही भाजी विक्री होते आणि या भाजीपासून बरेच जीवनसत्व असतील, विटॅमिन असेल, हे आपल्याला मिळते. हे पहा, हे जवळून दाखवतो, ही काळी कोयरी.
ही
या भाजीचा पूर्ण वेल असतो, हे काही झाड नाही, हे पूर्ण वेल आहे.
ही चौधारीच्या शेंगा आहेत, भाजीच्या शेंगात ही बी माळवच आहे चौधारी, घेवड्याच्या यालासारखा येल असतो ही चौधारी.
मित्रांनो, ही चौधारी चौधारी म्हणून वेल आहे. चौधारी म्हणजे ह्याची चव जी आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. हे पण एक आयुर्वेदिकच भाजी आहे जी निसर्गानं दिलेली आहे की निसर्गाच्या ताकदीवर किंवा ह्याच्यावर ही ही पूर्वीच्या काळी जुन्या भाज्या होत्या की जे लोक आवडीनं खायचे.
हो, जुन्या पहिल्या भाजी आहेत.
आपल्या घरी पै पाहुणे आले तर याची भाजी करून ते चारायचे.
ही पटाडीची शेंग आहे, ही पटाडी भाजीला ही पण चलते
मित्रांनो, हे बापू सांगतात की ही पटाडीची शेंग आहे.
पटाडी.
पटाडी म्हणजे हा एक वेल असतो. हे पहा, हा एक वेल आहे आणि हा आयुर्वेदिक आहे, पूर्णपणे गावरान आहे. जेवढी ताकद मटणामध्ये आहे तेवढीच या शेंगामध्ये आहे किंवा या भाजीमध्ये आहे आणि याच्यापासून कुठल्याही शरीराला अपाय होत नाही, उलटं शरीर हे मजबूत होतं आणि आपण निरोगी राहतो.
हो,
भाजीपाला कुठलाही असो शेतामधला, घेवडा असेल, पटाडी असेल किंवा इतर काही असेल, हे सर्व आयुर्वेदिक आहे, निसर्गाने दिलेली ताकद आहे. हे पहा मित्रांनो,
गांडूळ खतावर आलेलं, गांडूळ खतावर ही माळ.
आणि हे पूर्ण गांडूळ खतावर आलेलं आहे. ह्याच्यामधले कुठंही रासायनिक खत नाही, पूर्ण गांडूळ खतावर आलेलं आहे. सेंद्रिय खताचा वापर करून हे तयार केलेलं माळव आहे. मित्रांनो नमस्कार. बघा हे गावरान पपई आणि हे पहा, पक्ष्यानं पिकलेली पपई जागेवर खाल्ली म्हणजे अन्नदान करण्याची सुद्धा ताकद फक्त शेतकऱ्यामध्ये आहे. हे पहा कसं आहे उत्पन्न बघा, प्युअर गावरान पपई आहे. हे पहा, बळीराजा कोणत्याच संकटाला घाबरत नाही, फक्त त्याला पाणी आणि नशिबानं साथ द्यावी. हे पहा, हे पहा मित्रांनो, हा आहे पुदिना की ज्याचा आपण चटणी करताना वापर करतो किंवा पुदिन्याची चटणी करून खातो.
बिर्याणी मटणाला बिर्याणीला.
खास करून याचा वापर मटणामध्ये आणि बिर्याणीमध्ये सर्वच भाज्यामध्ये केला जातो. या हा गावरान पुदिना आहे, याची टेस्ट पण अतिशय उत्कृष्ट आहे.